पाच मिनिटं आहेत तुमच्याकडे, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. आपल्याला कळत नाही हेच अनेकांना कळत नाही, पण मलाच कळतं या अहंकाराचं कुबड निघता निघत नाही. कळेना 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 ढळेना ढळेना ढळे संशयो ही ढळेना, गळेना गळेना अहंता गळेना, बळेया कळेना मिळेना मिळेना.
काय सांगितले या श्लोकात?
मला कळलेलं नाही हे तू मोकळेपणाने सांगून टाकलंस ना, ते बरं झालं. नाहीतर मला कळत नाही हे सांगण्यात अनेक जणांना कमीपणा वाटतो आणि मग ते स्वतःचं नुकसान करून घेतात.
ते कसं?
म्हणजे समजा बाईंनी वर्गामध्ये शिकवलं आणि विचारलं, कळलं का रे सगळ्यांना? आणि तू कळलेलं नसताना सुद्धा हो हो कळलं कळलं असा हात वर केलास तर
तर मग परीक्षेत कसं समजणार?
म्हणजेच नुकसान नाही का होणार तुझं?
हा बरोबर.
कळत नसताना मला कळतं, मला माहितीये असं म्हणणाऱ्यांचं आयुष्यात सुद्धा नुकसान होतं आणि कधी कधी तर हसं सुद्धा होतं.
एकदा एका बाईंना पाहुण्यांसाठी श्रीखंड करायचं होतं, पण ते कसं करायचं हेच त्यांना माहित नव्हतं. मग ना त्या शेजारणीकडे गेल्या आणि बोलता बोलता श्रीखंड कसं करायचं याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण त्यांची सवय शेजारणीला माहिती होती, म्हणून मग शेजारणीनं काय केलं, गंमत म्हणून साखरेऐवजी मीठ आणि केशराऐवजी तिखट घाला असं सांगितलं. आणि तेव्हाही या बाई म्हणतात कशा, हा ते मला माहितीये.
अरे बापरे.
केवढी फजिती झाली असेल ना त्यांची. असं म्हणतात की मी अज्ञानी आहे किंवा मला माहिती नाही, मला कळलेलं नाही, हे मान्य करणं ही ज्ञानी होण्याची पहिली पायरी आहे. कारण जेव्हा आपण हे मान्य करतो की मला माहिती नाहीये, मला शिकायचंय, तेव्हा मग आपण शिकण्याची दुसरी पायरी चढतो ना. कधी कधी ह्या शिकण्याच्या पायरीवर संशयाचं भूत बसलेलं असतं बरं का.
ढळे ना ढळे संशयो ही ढळे ना.
असेल की नसेल, होईल की होणार नाही, जमेल की जमणार नाही, हे संशयाचं भूत आपल्या आत्मविश्वासाला खाऊन टाकतं आणि मग आपली जी ध्येय असतात, स्वप्न असतात, इच्छा असतात त्या कधीच पूर्ण होत नाही. आपल्या वर्गामध्ये जी मुलं असतात त्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटत असतं की नाही आपल्याला छान छान मार्क मिळावेत, आपला पहिला नंबर यावा, वाटतं की नाही?
हो हो, वाटत वाटत.
जमेल का मला एवढा अभ्यास करणं? मी तर काही हुशारच नाहीये, बाईंनी शिकवलेलं सुद्धा मला पटकन कळत नाही आणि ते मी बाईंना सांगायला सुद्धा जात नाही, कारण मग बाई मला म्हणते सगळ्यांना कळलं, तुला कळलं नाही, ठोंब्या, आणि मग सगळेजण मला हसतील आणि चिडवतील. आणि हा जो संशय असतो ना तो स्वप्नांच्या दिशेने जाणारा आपलं प्रत्येक पाऊल मागे खेचत असतो.
या बाबतीत ना खूप अभिमान वाटतो हा मला माझ्या सासूबाईंचा, कारण वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्या हार्मोनियम आणि सुगम संगीत विशारद झाल्या.
हा, कारण कोण काय म्हणेल, लोक हसणार तर नाहीत ना, नावं तर नाही ना ठेवणार, या संशयाच्या चक्रव्यूहात त्या अडकल्या नाहीत.
मला पण कॅसिओ वाजवायला शिकायचं आहे, पण वेळ मिळत नाही अनुमुळे.
खरंच नीट विचार करा, खरंच हे कारण आहे? नाही म्हणजे मुलगा शाळेत तर जात असेलच ना?
हो, जातो ना.
हा, मग वेळेचं जर नीट नियोजन केलं तर आठवड्यातले दोन तास तुमच्या आवडीचं शिक्षण घेण्यासाठी नाही का काढता येणार? वेळ मिळत नसतो, तो काढावा लागतो असं मोठ्या मोठ्या लोकांनी म्हटलंय. कारण कोणत्याही नाव कमवलेल्या माणसाचं जर आयुष्य बघितलं तर आपल्या हे लक्षात येतं की त्यांना सुद्धा आपल्यासारखेच दोन डोळे, दोन हात, एकच डोकं होतं. म्हणजे चार हात दहा डोकी नव्हती त्यांना. मग ते यशस्वी का झाले? एकाच कारणामुळे. मनातल्या इच्छेला प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांनी प्रचंड प्रयत्न केले. प्रत्येक कारणांना ओलांडून पलीकडे जाण्याची तीव्र इच्छा आणि मेहनत करण्याची तयारी असली तरच माणसं यशस्वी होतात, हे सत्य आहे.
गळेना गळेना अहंता गळेना. अहंकार कशाचाही असतो हा, श्रीमंतीचा, ताकदीचा, हुशारीचा. अशाच एका मुलाच्या पालकांना मी सांगितलं होतं की तुमच्या मुलाचं शारीरिक वय आणि मानसिक वय लक्षात घेता त्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालण्यापेक्षा Marathi माध्यमाच्या शाळेत घाला. पण नातेवाईकांची आणि सोसायटीमधली सगळी मुलं इंग्लिश मीडियममध्ये जातात. आपल्या मुलाची अडचण लक्षात न घेता आपला अहंकार जपण्यासाठी त्यांनी आपल्या मुलाला इंग्लिश मीडियममध्ये प्रवेश घेतला. मुलाला बिचाऱ्याला ते काही झेपलं नाही. शेवटी एक वर्षाचं नुकसान करून घेऊन त्यांनी त्याला Marathi शाळेतच घातलं.
ऐपत नसताना सुद्धा माणसं अहंकारापोटी लोकांना दाखवण्यासाठी खर्च करतात. हॉटेल्सवरती, ब्रँडेड कपड्यांवरती क्रेडिट कार्ड वापरतात. पण क्रेडिट कार्डचं बिल सुद्धा कधीतरी भरायचंच असतं आणि मग ते भरण्याची वेळ आली की खिशात पैसे नसतात. मग अशा वेळेला आजी वारली, माझा चुलता ना आजारी आहे हॉस्पिटलमध्ये, त्याची मुलं त्यांना बघत नाहीत म्हणून मी त्यांची काळजी घेणार आहे वगैरे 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 कारणं देऊन लोकांकडनं हे पैसे मागतात. काही दिवस हे चालून जातं, पण मग नंतर लोक अशा माणसांना दारात उभं करत नाहीत. मात्र बँकवाले, क्रेडिट कार्डवाले त्यांच्या दारात येऊन उभे राहतात आणि मग अशा वेळी अहंकारापोटी त्यांची बदनामी होते.
बळेया कळेना मिळेना मिळेना. ओढून ताणून बळजबरीने केलेली जी गोष्ट असते ना ती आनंद नाही देत.
म्हणूनच अभ्यासाला मारून मुटकून बसवण्यापेक्षा अभ्यासाची गोडी मुलांमध्ये कशी निर्माण होईल याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न शिक्षकांनी आणि पालकांनी करायला हवेत.
अनुराधाताई, तुम्ही सगळ्यांना कळेल अशा भाषेत मनाच्या श्लोकांचे अर्थ सांगणारे व्हिडिओ तयार करता, हे खूपच छान आहे. सगळ्यांना हे व्हिडिओ पोहोचले पाहिजेत म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं.
चॅनेल सबस्क्राईब केलं की सगळे व्हिडिओ किती वेळा सहजतेनं विनामूल्य बघता येतात हे तुम्हाला माहिती असेल तर ते इतरांनाही सांगा. सगळ्यांच्या भल्यासाठी. itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.